वर्ष दोन हजार बावीस ज्यावेळी आपण सगळेच जण कोरोनासारख्या महामारीतून बाहेर येत होतो, सेकंड वेव्ह जवळपास संपत होती, तिचा एक डिक्लाइन कर्व सुरू झालेला होता आणि या सगळ्या दरम्यान व्हॅक्सिनेशन सुरू होतं. पण सगळ्यात जास्त देशभरात चर्चा काय होती तर ती ती अर्थव्यवस्थेची. अर्थव्यवस्थेच्या सगळ्यामध्ये की साधारण अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी, ती स्ट्रेंथन करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज होती त्या गोष्टींवरती भर दिला जात होता. सरकारने, केंद्र सरकारने नवीन योजना त्यानंतर लागू केल्या आणि आधीच्या ज्या होत्या म्हणजे अगदी मुद्रासारखी योजना असेल किंवा छोट्या एम एस एम ईज असतील, छोटे छोटे बिझनेस असतील, त्यांना लोन वाटप असेल, कमी व्याजदराने त्यांना लोन देणं असेल, या सगळ्यावरती प्रयत्न केले जात होते. हा सगळा रेफरन्स तुम्हाला आज देण्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा अतिक्रमण विरोधी कारवाई सध्या कुठे सुरू असेल ती पिंपरी चिंचवडच्या, म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी चिंचवडच्या chikhali kudalwadi या सगळ्या एरियामध्ये सुरू आहे. Area which is well known for M S M Es, छोटे स्केल, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आणि जिथे छोटे छोटे अगदी लघु उद्योग ज्याला आपण म्हणतो अशा लघु उद्योगांचं जे कोणता एरिया असेल तो हा संपूर्ण एरिया. या ठिकाणी जी कारवाई सगळी सुरू आहे ती नक्की काय आहे, त्यामध्ये पॉलिटिकल एलिमेंट कोणते आहेत, नक्की कोणत्या नेत्याचं काय म्हणणं आहे, कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं झालं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज मी तुम्हाला जी स्टोरी सांगणार आहे ती एक लाख बेरोजगारांची आहे, ती सहा हजार नोटिसांची आहे आणि त्याहून पुढे जाऊन याच्या मागे इतकं लाखो कोटींचं नुकसान झालंय, त्या सगळ्याची आजची गोष्ट आहे. नमस्कार, मी ओमकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवडवरून असं आणखी पुढं देहू रोड वगैरे सगळा क्रॉस केला की थोडं आणखी पुढं आलं की आपल्याला हे chikhali kudalwadi वगैरे हा सगळा एरिया लागतो. इकडं पलीकडं पवार वस्ती असेल, असा टप्प्या टप्प्यात टप्प्या टप्प्यात जुनी एकेकाळची सगळी गावं, नंतर ती महापालिकेमध्ये घेतली गेली. मग महापालिकेमध्ये घेतल्यानंतर मोठे रस्ते झाले, त्यातल्या एका रस्त्यावरच्या आत्ता ब्रिजवरती मी इथं उभा आहे आणि माझ्या या बाजूला तुम्ही बघितलं तर तुम्हाला दिसेल आता तिथं पोकलंड मशीन लावली आहे, त्याच्या पलीकडे एक जे सी बी उभा आहे आणि ज्याला आपण अँटी एन्क्रोचमेंट ड्राईव्ह की अतिक्रमण विरोधी मोठ्या प्रमाणातली कारवाई, ही कारवाई इथं सगळी आता सुरू आहे. गेले पाच दिवस म्हणजे आजचा जवळपास सहावा दिवस म्हणावा लागेल सगळ्याचं, ही कारवाई इथे सुरू झाली. त्याच्या आधी सहा हजार आस्थापनांना पालिकेकडून नोटिसा इश्यू झाल्या आणि त्या नोटिसांवरती लिहिलं होतं की ही ही मालमत्ता अतिक्रमण आहे, इलिगल आहे ही प्रॉपर्टी, एकतर तुम्ही पंधरा दिवसात हे संपूर्ण खाली करणं अपेक्षित आहे, न झाल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
या सगळ्या एरियामध्ये छोटी छोटी दुकानं आहेत, मोठ्या वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉट करून तिथे इंडस्ट्रीज उभ्या केलेल्या आहेत, वर्कशॉप्स आहेत. आणि पुण्यातलं तळेगाव, त्यानंतर कुरकुंभ, इकडं चाकण आणि पिंपरी चिंचवड जे संपूर्ण शहर म्हणजे पुण्यानंतर जर कुठं मोठं शहर उभं राहिलं तर ते पिंपरी चिंचवड राहिलं. आणि ते पिंपरी चिंचवड शहर कशाच्या बेसवर उभं राहिलं? ते उभं राहिलं ते म्हणजे इथल्या इंडस्ट्रीयल एरियामध्ये इथे ऑटोमोबाईलच्या कंपन्या आल्या, टाटा फोर्स सारखे मोठे प्रकल्प आले, एक्साइड बॅटरीची मोठी कंपनी आली, वेगवेगळ्या इथे या भागात कंपन्या आल्या आणि त्या कंपन्यांच्या जीवावरती इथे एम्प्लॉयमेंट तयार झाली. इथल्या स्थानिकांनी मग काही ठिकाणी जमिनी दिल्या आणि साधारण ज्या ठिकाणी मोठे क्लस्टर असतात त्या मोठ्या इकॉनॉमिक क्लस्टर्सला बाकीचे जे टेंटॅकल असतात ते टेंटॅकल्स म्हणजे काय, तर ही सगळी स्मॉल स्केल इंडस्ट्री. त्या इंडस्ट्रीत आत्ता काय सुरू आहे हे बघा, हे सगळे वाकलेले तुटलेले पत्रे तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर त्या पत्र्यांना आधार देणारे जे सगळे फॅब्रिकेशनचे खांब आहेत ते तुम्हाला दिसत असतील. काही ठिकाणी वेल्डिंग करून आता आपले जे जिथलं गॅस कटर असतं त्याने सगळं आता ते तोडायचं काम सुरू आहे. तर काही ठिकाणी लोक त्यांचा माल काढून घ्यायचा आहे म्हणून वाट बघतात. आता इथे समोर दिसते तुम्हाला ही प्लायवूडचं होतं, प्लायवूड आणि लाकडाचे आणि सोफ्याचे भाग आणि फर्निचर याचं हे संपूर्ण होतं, ते पण आता पूर्ण तुटलेलं आहे आणि ते सगळं असंच आता पडलेलं आहे. मूळ मुद्दा काय सगळ्यामध्ये आता आपण तो समजून घेऊ. हे बघा, हा व्हिडिओ बनवण्याचं मूळ कारण काय आहे की इथली ग्राउंड रियालिटी काय आहे, नक्की काय चाललंय हे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. अनधिकृत बांधकाम किंवा अतिक्रमण ह्या दोन्ही संज्ञा धर्म, जात, पंथ अशा निरपेक्ष असल्या पाहिजेत. पण भाजपच्या नेत्यांचं असंच इथलं म्हणणं आहे की आम्ही हे पाडतोय, हे सगळं कारवाईला आम्ही विरोध नाही करत आहे. त्याचं मूळ कारण काय आहे? त्याचं कारण आत्ताच्या घडीला हे आहे की इथे रोहिंग्या आहेत आणि माहिती कोट अनकोट रोहिंग्या ज्यांना ते बांगलादेशवरून इथे येतात आणि मग इथलेच प्रमाणपत्र वगैरे घेतात आणि कशी घुसखोरी करतात वगैरे असं ते सगळं परसेप्शन आहे. तर ही सगळी लोकं इथे राहतात आणि या लोकांच्या इथे राहण्यामुळे दहशतवादी कृत्य वाढतायत आणि दहशतवादाला आपण असं दहशतवादाला खत पाणी घालतील अशा भरपूर गोष्टी इथे वाढतात असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. हा झालातला एक पॉलिटिकल अँगल. पण मूळ मुद्दा असा आहे की ज्यावेळी इतकी मोठी इंडस्ट्री इथे ऑलरेडी इतक्या वर्ष बसलेली होती, यांच्याकडून सगळ्यांकडून सगळ्यात आधी काय केलं माहिती का पालिकेने, यांना सगळ्यांना सांगितलं की तुमचं प्रॉपर्टी टॅक्स पेंडिंग आहेत, ते टॅक्सेस तुम्ही भरले पाहिजेत, ते नाही भरले तर कारवाई करू. ह्या सगळ्यांकडून टॅक्सेस भरून घेतले. मग लगेच पंधरा दिवसाच्या यांना नोटीस जारी केल्या की आता तुमची प्रॉपर्टी जी तुम्ही खाली करा आणि ती जर नाही केली तुमच्यावरती थेट कारवाई करण्यात येईल. आणि त्यानंतर ह्या सगळ्या झालेल्या कारवाई.
या इकॉनॉमिक क्लस्टरमध्ये प्लास्टिक मोल्डिंग असेल, वेल्डिंग असेल, सगळ्यात जास्त तर स्क्रॅपची दुकान आहे तिथे. मोठ्या मोठ्या कंपनीकडून जे उरलेलं सगळं असतं तो स्क्रॅप्स इथे घ्यायचा, तो भंगार कंप्रेस करायचा किंवा तो मेल्ट मेल्ट करायचा आणि त्याचं रिस्ट्रक्चरिंगसाठी तो परत एकदा द्यायचा. तर असं ही सगळी इथं दुकानं आहेत. फर्निचरची दुकानं आहेत, जसं मी आता तुम्हाला एक दुकान इथं दाखवलं होतं फर्निचरचं. याच्या व्यतिरिक्त अशी वेगवेगळी छोटी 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 अशी बरीच त्यामध्ये दुकानं आहेत, जी दुकानं एका मोठ्या बिझनेस इंडस्ट्रीचं एक बॅकबोन म्हणून काम करतात. ज्या इंडस्ट्रीजबद्दल आत्ता सात तारखेला जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री इथे आले होते तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की पिंपरी चिंचवडमध्ये जर कुणी उद्योजकांना त्रास देत असेल तर आम्ही त्यांच्यावरती थेट महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजे मकोका अंतर्गत कारवाई करू. सात तारीख, सात फेब्रुवारी आणि आज व्हिडिओ रेकॉर्ड होतोय ते चौदा फेब्रुवारी. सात दिवसात एका आठवड्यात इथे हे सगळं सगळं सुरू झालं. सात तारखेपासूनच खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या दिवशी इथल्या पी सी एम सीचं जे आयुक्तालय आहे त्या आयुक्तालयाच्या पायाभरणीचा कार्यक्रम केला त्या दिवसानंतर ही सगळी इथं कारवाई सुरू झाली. तोपर्यंत नोटीसच इश्यू झाल्या होता. आता मुद्दा असा आहे की हे जर अतिक्रमण असेल, हे जर अनधिकृत असेल तर याआधी जेव्हा जेव्हा ग्रामपंचायतीने ह्याला परवानग्या दिल्या त्यानंतर हे पालिकेत आलं, पालिकेत आल्यानंतर पालिकेने यांच्याकडून सगळ्यांकडून टॅक्स घ्यायला सुरुवात केली, तर तो नक्की कशाच्या बेसिसवरती घेतला? जर ते अनधिकृतच होतं तर याआधीच म्हणजे विचार करा की एक ब्याऐंशी का चौऱ्या एकोणीसशे ब्याऐंशी नंतर ही पालिका स्थापन झाली आहे, त्याच्यानंतर ही पा गावं त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आली असतील सगळी, तर ती गावं जेव्हा आली असतील नव्वदच्या दशकानंतर तर तेव्हाच पालिकेने जेव्हा परवानग्या दिल्या यांना बांधकाम करायला, तर तेव्हाच्या परवानग्या आणि आत्ताच्या गोष्टी आणि त्यातून घेतलेले टॅक्सेस सगळे, सो या गोष्टी एक तर करणंच अपेक्षित नव्हतं. बरं त्या केल्या तर त्यांना अनधिकृत ते सांगून त्याच वेळी ते डिमोलिश करा. आता मूळ मुद्दा सगळा परवानग्यांपाशी येऊन थांबतो, कारण ज्यावेळी जसं मी सांगत होतो की पालिकेमधून म्हणजे ग्रामपंचायतीतून पालिकेपर्यंत हे सगळं आलं, मग परत पालिकेच्या ह्याच्यात आलं, तर मुळात या प्रॉपर्ट्यांची इथले सातबारे त्यांच्या नावावर आहेत, गुंठेवारी झाली आणि त्यानंतरच परवानग्या देण्यात आलेल्या आहेत की तुम्ही डेव्हलप करू शकतात. आता काही इतकी मोठी जागा आहे की काही इंडस्ट्रियल झोन त्याच्यामधला असेल, काही आणखी वेगळा झोन असेल, आर झोन पण दाखवते पलीकडची एक बाजू आहे तिथं, पण तिथली सुद्धा इलिगल कन्स्ट्रक्शन पालिकेने दाखवलेत आणि ती बांधकामं तोडायचं काम कंटिन्यूस चालू आहे. पण ज्यावेळी इतका मोठ्या पद्धतीवरती कोणता पण ड्राईव्ह घेतला जातो त्याचे इम्पॅक्ट आहेत, ते इम्पॅक्ट येणाऱ्या काळात सगळे भोगावे लागणार आहेत, कारण त्याच्यासाठीची जी कोणती पॅरलल यंत्रणा आहे ती मात्र अजून कोणती झालेली दिसत नाहीये. जसं की नाशिक सुरत पुण्यातल्या बाकीच्या एम I D Cs, इथून पुढे परत बेंगलोरपर्यंत, इथपर्यंत होणाऱ्या ऑटोमोबाईल्सला, त्यानंतर बाकीचे जे कुठले स्पेअर पार्ट्स असतात सगळे या सगळ्यातले, या सगळे स्पेअर पार्ट्स इथे बनवले जात होते. त्याचं स्क्रॅपिंगचं पण इथेच व्हायचं आणि मग ते स्क्रॅपिंग मार्केट इतकं लाखो कोटींचं माल मार्केट आहे सगळं, त्याला सगळं पुरवलं जायचं. पण आता त्या काही गोष्टी झालेल्या इथे दिसत नाहीत. बघा, जे अनधिकृत आहे ते अनधिकृत आहे, त्याला बॅकिंग करण्याचं काहीच कारण नाही. पण पंधरा दिवसाची नोटीस दिल्यानंतर बाराव्या दिवशी तोडायला सुरुवात करणं किंवा आधी स्वतःच परवानग्या देणं, गुंठेवारी करून त्यानंतर इथे झोन डेव्हलप करणं आणि मग बांधकामाची परवानगी देणं, त्यानंतर आता परत हे सगळं कसं इलिगल आहे हे सांगणं. आणि इंटरेस्टिंगली आता निवडणुका होऊन गेल्यात ना, त्यामुळे आता कोणत्याही राजकीय नेत्याला किंवा इथल्या स्थानिकांना काय फारसा फरक पडत नाही, म्हणजे मतदान झालं नाही झालं वगैरे. त्यामुळे त्याहून पुढे जाऊन आता काय आहे, मी इथल्या लोकांशी बोलल्यानंतर आता ज्यावेळी ही जमीन सगळी क्लिअर होईल त्यावेळी इथे जे जे झोन्स येतील त्याच्यानुसार पालिकाच्या मध्ये आता इथले जे बिल्डर आहेत स्थानिक, ज्यांना इथे संधी असते ते बिल्डर आता इथे हात घालायला सुरुवात होतील, हे इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. अर्थात स्थानिक नागरिक असतील ज्यांच्या ज्यांनी कोणी चार खोल्या बांधल्या होत्या, कामगारांना भाड्याने देत होता, त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. इथे बाहेरून राहिलेले सगळे कामगार असतील, मग ते महाराष्ट्रातला भाग असेल, भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणून आलेले असतील, उत्तर प्रदेश बिहारचे असतील, हे इथे सगळे कामगार असतील, या सगळ्यांनी मिळून इथे जी एक मोठी अर्थव्यवस्था जन्माला घातली होती ती आता मोडकळीस आलेली आहे आणि रादर ती आता कोलमडून पडली असं म्हणावं लागेल. कारण याच्यासाठी जी समांतर व्यवस्था आहे ती समांतर व्यवस्था काय आहे कोणाला माहीत नाही. पोकलँड मशीन, जेसीबी, ट्रक्स या सगळ्याचा भाव इथे पाच पट झाला. आता सातशे रुपयाला मिळणारी गोष्ट तुम्हाला आता अडीच तीन हजार रुपयाला सहज मिळेल अशी आता इथे इतकं डिमांड सगळ्याची वाढली आहे. लेबरला प्रॉब्लेम सगळा क्रिएट झालेला आहे. लेबर पाचशे सातशे रुपयाला मिळायचं ते लेबर आता दुप्पट या सगळ्यामध्ये किमती माग मागतंय. आता माझं समजा इथे काही पडलं असेल, हे मला इथून समजा हलवायचं असेल तर ते हलवण्यासाठी मला जर वेअर हाऊस कुठे पाहिजे असेल तर जवळपास वेअर हाऊस अवेलेबल नाहीत. ज्यांची उपलब्ध आहेत त्यांनी आता संधी पाहून रेट डबल केले. त्यामुळे आता लघु उद्योजकांनी नक्की काय करायचं या प्रश्नाचं उत्तर हे कोण देणार आहे हे बघावं लागेल. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणे सोबत ओंकार वाबळे आज इथेच थांबतो.